नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं महाराष्ट्र टुडेमध्ये हार्दिक स्वागत. बीड विधानसभा मतदारसंघाची अपडेट आहे. पहिली फेरी पूर्ण झालेली आहे. पहिल्या फेरीच्या अगोदर पोस्टल मतदान झालं. यामध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर जे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत, ते पोस्टल मतदानामध्ये आघाडीवर होते. त्यानंतर पहिल्या फेरीमध्ये सुद्धा डॉक्टर योगेश क्षीरसागर हे 362 मतांनी आघाडीवर असल्याचं समजतं. एकंदरीतच डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना वातावरण अनुकूल होतं असं म्हटलं जात होतं आणि जे काही महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत आमदार संदीप क्षीरसागर यांना ही निवडणूक जड जाईल असं म्हटलं जात होतं. त्यानुसार पहिल्या फेरीमध्ये डॉक्टर योगेश क्षीरसागर हे 362 मतांनी आघाडीवर असल्याचं समजतंय. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी ही आघाडी महत्त्वाची आघाडी घेतलेली आहे. पहिल्या फेरीपासून आघाडी सुरू झालेली आहे त्यांची. एकंदरीतच 29 फेऱ्या आहेत, आपण समजून घ्या, लक्षात घ्या, 29 फेऱ्या आहेत, अजून जवळपास 28 फेऱ्या बाकी आहेत आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं बीडचं चित्र स्पष्ट होईल. एक 25 फेऱ्यापर्यंत बीडचं चित्र स्पष्ट होऊ शकतं असं म्हटलं जात आहे. मतमोजणीला वेगानं सुरुवात झालेली आहे आणि बीडचं अपडेट आहे. डॉक्टर योगेश क्षीरसागर 362 मतांनी पहिल्या फेरीमध्ये आघाडीवर आहेत.